इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय इंग्रजी. विद्यार्थी मित्रांनो, ग्रामर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस हा घटक आपला संपलेला आहे. आज आपण युनिट फाईव्ह Creative Writing पाहणार आहोत. तर प्रश्न सोडवण्याआधी आपण त्याबद्दलची त्याबद्दलची जी इथं माहिती दिलेली आहे ती पाहूयात. तर Creative Writing म्हणजे काय पहा, सर्जनशील लेखन. भाषा अध्ययनाच्या प्रक्रियेतील सर्जनशील लेखन हे एक महत्त्वाचे कौशल्य आहे. सर्जनशील लेखनामुळे विद्यार्थ्यांना मनातील भावना, विचार व्यक्त करण्याची संधी मिळत असते. प्रसारमाध्यमाचा समाजावर खूप मोठा प्रभाव असतो. माहितीची देवाणघेवाण, संदेशवहन यासाठी प्रसारमाध्यम हे महत्त्वाचे साधन आहे. संदेशवहनाची विविध माध्यमे व त्यांचे स्रोत यांचा अभ्यास करणे विद्यार्थ्यासाठी एक आनंददायी बाब आहे. तर यामध्ये उपघटक म्हणजे पहिला घटक आहे आपल्याला Short Note. तर यावरचे प्रश्न आपण पाहणार आहोत. एखादा महत्त्वाचा संदेश कमी वेळात विशिष्ट व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी Short Note मध्ये एखादा निरोप, माहिती लिखित स्वरूपात थोडक्यात सांगितली जाते. या उपघटकावरील प्रश्न सोडवताना दिलेल्या Short Noteचे वाचन करून त्यातील महत्त्वाचा संदेश समजून घ्यावा. पर्यायामध्ये दिलेले शब्द यांची Short Note बरोबर सांगड घालून अचूक उत्तर शोधावे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय केलेलं काय करायचंय पहा. तर या ठिकाणी तुम्हाला एक Short Note म्हणजे एक छोटासा संदेश दिलेला असतो. तो सुरुवातीला काळजीपूर्वक वाचावा लागतो आणि त्यामध्ये काय सांगितलंय आणि त्याच्याशी रिलेटेड शब्द पर्यायामध्ये कोणता आहे हे आपल्याला शोधावं लागणार आहे. पहा या ठिकाणी, Read the short note, choose correct option. Dear Smith, I feel so dash by knowing that your father is no more. तर या ठिकाणी पहा, स्मिथला हे लिहिलेलं आहे आणि काय म्हणलेलं आहे त्यामध्ये या ठिकाणी पुढचं वाक्य पहा, Your father is no more म्हणजे तुझे वडील आता नाहीत. मग आता I feel so या ठिकाणी म्हणजे आनंद वाटणार का दुःख वाटणार हे आपण पर्यायातून पाहूयात. गुड, सॅड, हॅपी आणि वेल. मग आता या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन सॅड येईल. Read the short note, choose correct option. Dear students, dash a picture and colour it. Read, draw, solve and drive. तर या ठिकाणी डॅश अ पिक्चर म्हणलंय म्हणजे काय येणार सांगा? Draw a picture म्हणजे एक चित्र काढा आणि त्याला रंगवा. Read short note, choose correct option. Dear Ramesh, dash for your exam, your brother. या ठिकाणी पहा, पर्यायामध्ये bad luck, welcome, congratulation and best of luck दिलंय. तर आपलं Short Note काय होती? Dear Ramesh, dash for your exam. तर या ठिकाणी best of luck for your exam येणार. Choose correct option. Dear John, dash for your bright success in competition, your brother. तर पहा, best of luck, congratulations, welcome आणि बॅड लक. तर या ठिकाणी dash for your bright success म्हणजे तुझ्या यशाबद्दल या ठिकाणी काय करावं लागणार आहे? कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणजे अभिनंदन. पर्याय क्रमांक दोन.
Choose correct option. Dear Ramesh, plastic is harmful to environment, so dash using plastic. Keep, do, avoid आणि नन. तर या ठिकाणी पहा, प्लास्टिकबद्दल सांगितलेलं आहे. प्लास्टिक हे हार्मफुल आहे म्हणलेलं आहे पर्यावरणासाठी. मग सो अवॉइड युजिंग प्लास्टिक. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे.